इगलूर शहरातील राजकारणाचे व्यापारी समाजाकडे नेतृत्व आहे समाजवादी नेते नारायणराव चित्रावार नंदकिशोर दाशेटवार यांना राजकीय वारसा होता पण एका शिक्षकाचा मुलगा लक्ष्मीकांत ते नगराध्यक्ष पदमार सावकार हा प्रवास कसा साध्य केला सर्वप्रथम मी आपल्याला शुभेच्छा देतो मी राजकारणात अपघाताने आलो माझं शिक्षण एम एस सीमेटल सायन्स आहे माझं संपूर्ण शिक्षण पहिल्या श्रीमध्ये झालेलं आहे मी पोल्युशन कंट्रोल बोर्डाची फील्ड ऑफिस पदाची परीक्षा पास झालो होतो परंतु दुर्दैवानं मला नोकरी लागू शकली नाही पण त्याचं मला काही वाईट वाटत नाही तुम्ही ज्या गावात जन्मलो ज्या गावात लहानचा मोठा झालो त्या गावाच्या विकासामध्ये मला योगदान देता आलं त्याबद्दल मला त्याचं मला आभार वाटतं राजकारणात तुम्ही आलात आणि या राजकारणामध्ये तुमचे राजकीय गुरु गंगाधर जोशी की मशनाचे निलंबन महाविद्यालयीन जीवनामध्ये कैलासवाशी मशनाच्या निलंबन हे मला चार पाच सिनियर होते पण त्यांच्या नेतृत्वाखाली मी महाविद्यालय निवडणुकीमध्ये विद्यासंस्था उपाध्यक्ष झालो महाविद्यालय जीवनामध्ये मला समाज राजकारणाच्या रस्त्याच्या निर्माण झाली त्यांना राजकारणामध्ये गंगा जोशी यांनी आभार दिलं होतं आणि गंगा जोशी नेतृत्वाखाली ते राजकारणात आले होते त्यामुळं गंगा जोशी राजकीय गुरु झाले आणि कलाश निरम साहेब राजकीय म्हणजे एकंदरीत राजकारणातले हे तुमचे दोन्ही गुरु आहेत दोन्ही अर्थाने कारण राजकीय क्षेत्र असो की कुठलाही दुसरा क्षेत्र असो मग त्यामध्ये आपल्याला यशस्वी होण्यासाठी गुरुची आवश्यकता असते हे दोन्ही तुमचे राजकारणातले आहेत देगलूर शहरच नव्हे जिल्ह्यामध्ये आपले नेतृत्व मानले जाते पण आपण शहरामध्येच अडकला यापुढे आपण राज्य पातळीवर नेतृत्व करण्यासाठी काही योजना आखल्या आहेत का तुम्हाला तर आहे राजकारणामध्ये जात अतिशय महत्त्वाचे असते मी ज्या कुटुंबात जन्मलो ते व्यापारी कुटुंब आहे वडील शिक्षक होते आणि ज्या समाजाचा व्यक्ती राजकारणात आहे त्याला आज राजकारणामध्ये जातीचं फार महत्व आहे आणि ग्रामीण भागामध्ये माझा तेवढा संपर्क नसल्या कारणानं आणि मी शहरामध्ये काम करत असल्यामुळं मी शहराच्या रस दिला ग्रामीण भागातल्या जनतेचे प्रश्न सोडण्याचा प्रयत्न करतो परंतु त्या मनानं माझ्या ग्रामीण भागामध्ये काम फार काम कमी आहे पक्षानं माझ्या दृष्टी टाकून गेल्या अनेक वर्षापासून जिल्ह्याची जबाबदारी दिली पक्षाचा निरीक्षक म्हणून मला विविध मिळाली वेगवेगळ्या भागाचे प्रश्न समजून घ्यायला कळाले त्यामुळे मी पक्षाचा आभार करतो तुमचं एकंदरीत वर्चस्व जिल्ह्यावर सुद्धा आहेच तरी पण तुम्ही राजकारणामध्ये ना मी शहरात असल्यामुळे मला शहरात राजकारण आवड आहे ग्रामीण भागामध्ये संपर्क माझा कमी आहे आणि तुला सांग जात हा मोठा फॅक्टर आहे सध्या राजकारणामध्ये त्यामुळं विशेष जातीच्या लोकांना राजकारणामध्ये वेगवेगळी संधी मिळते काही जणांना संधीचा जे संधी मिळाली त्यावर समजा राहायला पाहिजे नाही पण राज असंही म्हणलं जातं की राजकारण हे जातीवर केलं जात नसून बाकी इतरही जे काही आपले काही कर्तृत्व आहे आपलं सामाजिक काम आहे तोही भाग त्यामध्ये लागू पडतोच असे दोन्ही बाजू तिथं मानले जातात बरोबर आहे पण तरी किती म्हटलं आपण तरी ग्रामीण भाग काम करायला आज जातीचा फार मोठा विषय आहे भागामध्ये आज तुम्ही परिस्थिती पाहिलात तर मराठा विरुद्ध ओबीसी किंवा हिंदू विरुद्ध मुस्लिम अशा वेगवेगळ्या प्रकारे राजकारणामध्ये प्रयोग होता राहतात राजकीय लोक वेगवेगळ्या प्रकारे वागतात त्यामुळं समाजामध्ये ते निर्माण होतं मग समाज एकत्र ठेवणं सामाजिक सरोगा ठेवणं याबद्दल कार्यकर्त्याचं काम असतं शहरामध्ये आम्ही सर्व जाती लोकाला घेऊन काम करतो जातीभेद कुठं करत नाही त्यामुळे अनेक समाजचे लोकपासवा जवळ आलेले आहेत मेरे दिल के तुकडे हजार होय कोय गिरा कोई वहां गिरा पदमार सावकार के दिल में पावर है या अजित पवार है सर्वप्रथम आपला सांगतो की समाजवादी विचाराचं शहर आहे आपलं सर्व जाती एकत्र काम करतात आम्ही जनता दलाच्या माध्यमातून राखण्याची सुरुवात केली परंतु काही दिवसानंतर जनताचं अस्तित्व संपत आलं त्यामुळे त्या काळात शरद चंद्र पवारच्या नेतृत्वाखाली आबादच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वजणांनी जनता दलाला विलीन केलं राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये तोपासून आज आपण राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये काम करत आहोत परत आता राजकीय परिस्थिती बदलत चालली आहे महाराष्ट्रामध्ये महायुती सरकार आलेलं आहे जनतेचे प्रश्न आहे देहूर विकासाचा प्रश्न आहे गेल्या चार वर्षापासून निवडणुका नाहीत मागच्या पाच वर्षात जे आपलं काम झालं शहरातलं ते आपण पाहिलात त्यामुळे देहूर शहराला पुढे नेण्यासाठी आपला तर पर्याय शोधा लागणार आहे त्यासाठी लवकर आज भेट घेऊन दहाशी देहडू शहराच्या विकासावर चर्चा करायची आहे बरवडा येथील साहित्य संमेलनात सा बाबासाहेब पाटील यांचा सत्कार माजी मंत्री संजय बनसोडे यांच्या सोबतची दिल मांगे मोर नाही मी सिरेटला सदस्य म्हणून काम करत होतो स्वामी रामंत विद्यापीठात तेथे बाबासाहेब पाटील सिर विद्यापीठामध्ये सदस्य होते त्याने सिनेटची निवडणूक लढवली होती त्यावेळेस मी त्याच्यासोबत होतो संजय बनसोडे यांची फार जुनी मैत्री आहे ते पण नगरसेवक होते मी नगरसेवक होतो त्यामुळे त्यांचा आज जरी ते मंत्री झाले असतील तरी आमची मैत्री अजूनही कायम आहे बाबासाहेब पाटील असतील संजय बसोडे साहेब असतील अमोरभाऊ राजूकर असतील डी पी सावंत साहेब असतील स्वर्गीय राजू सातू असतील हे सर्व ह्याला सिनेटला मित्र आणि आम्ही सिनेटला सोबत काम केल्यामुळं आमचे सतत भेट होत असते जरी वेगळे विचार असतील वेगळा पक्ष असेल तरी एकत्र आहे आणि तुम्ही आपणास नायगावच्या खासदार कैलासवशी वसंतराव चव्हाण कुटुंबियांचा स्नेह लाभला काँग्रेस पक्षाचे असल्यामुळे विकास निधी जुने ऋण अनुबंध आजही चालू आहेत का कि पूर्ण विराम लागलाय मी आपला सांगतो आजचा विकास निधी घेऊन आलाय ते शासनाच्या माध्यमातून घेऊन आले कधी आपण आमदार खासदार यांच्याकडे निधीचे फार कमी असते तरतूद त्यामुळे ते आपण निधी देऊ शकत नाही शहराच्या विकासासाठी एखाद्या वार्डात एखादा रस्ता नाही देऊ शकतात पण देगडू शहराचा सर्व विकासासाठी शासनाचंच आपल्याला माध्यम पाहिजे त्यामुळे मी आजपर्यंत कोणत्याही आमदार खासदार निधी मागायला गेलो नाही किंवा मागण्याचा प्रश्न येत नाही मी शासनाकडून कोणता निधी आल्याचा माझ्या शासनाच्यामध्ये प्रशासनात आणि राजकीय येतात सर्व संबंध असल्यामुळं मी आता केरूळ तलावाला आपल्याला चौदा कोटी मंजूर झाले मागितली त्यामध्ये आमदार खासदाराचा काही संबंध नाही मी स्वतः राज्य पाठपुरावा करून तो निधी मंजूर करून आणलाग नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पदम सावकार गटाच्या नगराध्यक्ष होईल का काय वाटतं याबद्दल माझा गट असा काही नाही मी पक्षाचा कार्यकर्ता आहे आणि पक्षाच्या माध्यमातून निवडून लढवणार आहे आणि पक्षाच्याकडून जे काही आरक्षण निघालं तेचं आणि जे कोण उमेदवार राहील त्यासाठी भरपूर प्रयत्न करायचा निवडून आणायचा आमच्या सगळ्याचं मानस आहे आणि व्यक्ती एक कोणी मोठी नसते ज्याच्यासोबत सगळे लोक एकत्र आले आम्ही टीम म्हणून काम करतो त्यामुळे व्यक्तीला काही म्हणतो नाही आमच्या संपूर्ण टीम म्हणून काम करतो आणि सर्व मित्र परिवार पक्षाचे सदस्य आम्ही एक कुटुंब म्हणून राहतो त्यामुळे आमचा पक्ष छोटा असला तरी अतिशय एकजुटीने काम करतो आम्ही आणि देवलूर शहराच्या विकासासाठी जे भुयारी गटावर मजुर करून आणली होती ते आपण पाहिलात काम कस झाल्यानंतर आज देऊलूर शहराचा देऊलुर शहरात रिंग रोड नाही आपल्या बागण टाकडीच्या पुलावरून शहरात याला जर रस्ता झाला तर आपण ट्राफिकचा प्रश्न मिटणार आहे नैसर्गिक आपत्ती आल्यानंतर फार समस्या गंभीर होऊ लागली गंभीर होऊ लागले फार गोष्टीवर आलेल्या बरोबर आहे त्यामुळे रस्त्याचा प्रश्न जोपर्यंत आपले भागात रस्ते चांगले होणार नाहीत आज आपल्याला देहलोरहून उदगिरा जायला येत नाही देहलूरहून मुखेडा जायचा बरोबर नाही किंवा देहलूरहून जायचा रस्ता चांगला नाही फक्त आपला देगलूर हैदराबाद हे केंद्र शासनाचा रस्ता असल्यामुळं तो रस्ता आपला चांगला एकमेव रस्ता तेवढा बाकी सगळ्या रस्त्याच्या अवस्था खराब आता देहलूर शहरातले जे प्रमुख रस्ता असेल शिवाजी उद्यान असेल नगरपायची इमारत असेल किंवा शरतचंद्रपूर वापर संपला असेल कैलास निलमवारी वापर संपला असेल पाण्याच्या टाक्या असतील करड करून देगलूला पाणी पुरवठा पाईपलाईन असेल हे सगळं काम आमच्या कामात काळात पूर्ण झाले आहे भयर गटाची मंजूर झालेली आहे देगलूर शहराची हातवाढ झालेली आहे म्हणजे देगलूर शहरासाठी जे जे काय करता येईल भविष्यातील तीस चाळीस वर्ष लक्षात घेऊन ती काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे जर जनतेनं परत संधी दिली विश्वास दाखवला तर अजून ह्या जनता चांगले काम आम्ही करू शकतो देवलूर शहरामध्ये माजी नगरसेवक अंकुश देशे ग्रामीण राजकारणात सक्रिय झाले राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते रामदास पाटील सुमठाणकर यांचे गटवासी झाले आता नगरपालिकेच्या राजकारणातील आपले शिलेदार कोण कोण उरले आहेत काय सांगाल याबद्दल नगरपालिकेची निवडणूक जाहीर झाल्यानंतर आता प्रभाद काम चालू आहे ते झाल्यानंतर आपलं आरक्षण सुटेल आरक्षण सुटल्यानंतर प्रत्येक भागात आपले उमेदवार गेल्या चार वर्षापासून काम करत आहेत प्रत्येक वार्डात आपल्याकडे उमेदवार आहेत आदेशवादीच्या कोणत्याही कार्यक्रमला सुटलं तरी आपल्याकडे उमेदवार आहेत त्यामुळे राजकारणात कोण कुठे गेलं याला जास्त महत्व नसते आपण काम करत असताना त्या त्या भागातील प्रश्न सोडणारा कार्यकर्ता हा त्या त्या भागातील लोकांचा आवडता असतो त्यामुळं आपण पाहिलात बरेच नामचे लोक निवडून पराभूत होतात नवीन चेहरे निवडून येतात नव्या नवीन नवीन निवडून येतात त्यामुळे राजकारण असं काही नसते परमनंट की हाच येतो काहीच नसते त्याच्या तो कर्तृत्वावर त्याला यश मिळत मागच्या पराभूत झालो चारसा देहुच्या अनेक लोक भेटायला यायचे आमची चूक झाली देऊळ विकास मागे पडला आपण पाच वर्ष मागे गेलो दहा वर्ष मागे गेलो आणि निवडणुकीमध्ये मागच्या निवडणुकीत बघितलं आपण जाती निवडणुका महत्व कमी झालं देहू शहराच्या विकासामध्ये आमच्या दहा वर्षाच्या काळात जेवढे विकास कामं झाले ते आपण पण कधी झाले नव्हते तरी मला पराभूत पराभव लागलं त्या जाती काही आपलं माहीत आहेत एकंदरीत जातीच राजकारण झाल्यामुळे आपल्याला आपण किती सांगितलो की कि धर्मनिरपेक्ष आहे असं आहे तसं आहे पण जातीवर निवडणूक जाणार आहे चाललेले आहेत आणि भविष्यात जात राहतील त्यामुळे जात हा घटक अतिशय महत्त्वाचा राजकारण झालेला आहे राजकारण हे जातीच्या विषयावर गेल्यानंतर विकासाला कुठेतरी खेळ बसत आणि याचाही फटकाचा आपण निवडणूक झाली देवू शहरामध्ये मी जे मंजूर केलेले काम होते ते पाच वर्ष पूर्ण होऊ शकले नाहीत नवीन कामाचा विशेष नाही कदाचित निवडून आला असतो आज चेहरा बदल असता माझ्याकडे बरेचसे विकास कामाच्या कल्पना आहेत माझे मंत्रालया संबंध आहेत पॉलिटिकल संबंध आहेत प्रशासकीस संबंध आहेत आणि निधी कसा आणायचा कोणाला भेटायचं जेव्हा आपल्या गटावर जे मंजूर झाली होती पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री होते दादा डॉक्टर साहेब होते फडणवीस साहेब आल्यानंतर त्याला इथगितीत दिले पण भाजप सरकार असताना मी ती उठून काम करू शकलो मी राष्ट्रवादी काँग्रेसच्या नरात दिसत होतो सरकार भाजपचं होतं आणि शिवसेनेचं होतं महायुतीचं तरी आपण तो परत तो जी आर कॅन्सल करून भुयर गटावर मोजू करून घेतली ते एक वेगळी स्केल आहे ते वेगळ्या पद्धतीने काम करत आपल्याला विकासाच्या कामात राजकारण आणता येणार म्हणजे की तुमचे राजकारणात ही काही तुमचे स्नेह आहेत आणि त्याचा तुम्हाला पुरेपूर इकडे फायदा घेता आला असता थोडक्या मध्ये दिल्लूर नगरपालिकेच्या राष्ट्रवादी राष्ट्रवादी उभारणीत व सत्ता आणण्यामध्ये आपला सिंहाचा वाटा आहे येणाऱ्या निवडणुकीसाठी क्या ये शेर अभी जिंदा है अरे शेर जिंदा है शेर अभी वापस आएगा कारण आता, आता समोर आहे आता ही निवडणूक येणारी आणि फार अटीतटीची निवडणूक होणारच आहे ती तर त्यासाठी तुमच्यामध्ये एकंदरीत राजकीय जे काही बांधणी असेल ते दोन हजार पासून माझा संपर्क कार्यालय आहे निवडणूक यश आकुशीच असते पण आपलं कार्यालय कधी बंद झालं नाही किंवा लोकांची समस्या एवढं कुठं माहीत पडलो नाही कोणाचं काम होते कोणाचं होत नाही परंतु प्रामाणिकपणे काम करायचं आणि आलेल्या लोकांचं समाजाकडून पाठवायचं हे माझं पहिलेपासून सूत्र आहे त्यामुळे मी दिवसभर माझ्या घरात बसून राहिलात तर रोज शंभर दिवशी विजेटर मला भेटायला येतात मी जर गावात राहिलो तर सर्वजण येतात सर्वांची चर्चा कोणाचे काम होईल कोणाचं होणार नाही सर्व प्रशासना अधिकारी समाज संबंध चांगले आहेत त्यामुळे त्याचा फायदा घेतो आता परवाच एवढं मोठं पाण्याचा प्रश्न आहे पुराचं मला रात्री एक वाजून अडतीस मिनटाला फोन आला शेळगाव दोघातीलचं रात्री सव्वा दोन वाजता प्रशासनात चर्चा करून सकाळी सात वाजता कोणते गाजेबाजी न करता संपूर्ण महालक्ष्मी मंगल कार्याचं जेवण माझ्याकडून होतं पण मी तिथे गेलो नाही किंवा माझ्याकडून जेवण सांगितलं नाही एक नैसर्गिक आपत्ती आहे त्यांना मदत करणं आपलं कर्तव्य आहे आपण उपकार करतो काही नाही एक सामाजिक आपण बाजूला पण आपण जे आपल्या हातानं करतो ते सांगायचं नसते ते लोकांना माहीत होते फक्त आपण काम करत राहायचं बहुजन नेतृत्व कैलासवाशी मशनाजी निलमवार यांचा आपण अर्धाकृती पुतळा नगरपालिकेच्या इमारतीमध्ये उभारला त्यामुळे बहुजन समाजामध्ये आपल्याला मानणाऱ्यांची संख्या विपुल आहे त्याप्रमाणे भविष्यामध्ये नारायणराव चित्रावार व इतर स्थानिक नेतृत्वांचे पुतळे व स्मारके उभारण्याचे काही आपल्या योजना आहेत कैलासवाशी नारायणराव चित्रावारचा पुतळा उभारण्यासाठी शिवाजी जागा दिली होती आणि त्यांचा मराठा तयार करायला दिला होता पण दुर्दैवानं मी निवडून झाला म्हणून काही काम राहून गेलेत आहेत नीला पुतळा बसू शकलो याचा मला सार्थ अभिमान आहे पण इतर काही कामं करायची होती आज देवलगूर शहरामध्ये देव मुस्लिम कब्रस्तांचा प्रश्न आहे पर्वाच्या विकास आराखड्यात तो जागा कोणी दिलेली नाही किंवा देवगू शहरातील ओबीसी समाजाला घरपूचा प्रश्न आहे तर आज आपल्याकडे बीज गुरु केंद्राकडे साठ एकर जमीन आहे त्या जागेचा बीज गुरु केंद्राला काही फायदा नाही आज म्हणजे काही मध्यमवर्गीय कुटुंबांना घरकुल समाजाला जो समाज आहे आणि ओबीसीचा आहे त्यांना आपलं घरकुल द्यायचा आपला विचार दिला आहे तर आपली सरकार आलं उद्या भविष्यात तर आपण बीज गुरु कधी शासनाकडून जागा परत घेऊन त्यातले एक दहा वीस एकर डेव्हलप केली आणि सर्व लोकांना घर करून दिले तर एक देवगुवाशी झालंय चांगली लोकांना करून तुमच्या मनात माणसं आहे आता आपलं फक्त आपल्या बाजूला परवा इमारत तयार झाली जनावरच्या दवाखान्याची पशु नवीन इमारत इमारत इमार दत्तामा भरणे मंत्री असताना मग साठ बाजू मंजूर करून आणली आपले राजेशभाई टोपे आरोग्यमंत्री असताना उपजिल्हा रुग्णालयामध्ये आपण याची मशीन दिली सिटी स्कॅनची पण अनेकांनी ते शिरिया घेण्याचा प्रयत्न केला पण आपल्याकडे जी आर आहे जी आर मध्ये माझ्या पत्नीचा उल्लेख आहे की क्रिस्त लक्ष्मण पदम माजी अध्यक्ष यांच्या विनंतीनुसार हे करायला म्हणून पण आपल्याला गाजावाजा करण्यापेक्षा देहलूर शहराच्या लोकांना सुविधा उपलब्ध करून देणं आपल्याला झालं तेवढं देहूर शहराचा विकास करणं आपण या गावचं काही देणं आहोत या गावाला आपलं भरपूर देणं आहे तर आपण त्या माध्यमातून त्यासाठी काम करायचं आपल्या रूपाने देगलूरला लाभलेले उच्च शिक्षित नेतृत्व आहे देगलूर शहर व ग्रामीणसाठी आपल्या काही नवीन विकासात्मक योजना आहेत का तशा काही आखल्या आहेत का भविष्यामध्ये जर सत्ता तुमच्या हाती आली तर सर्वप्रथम आपलं देगलूरला वैकुंठरत्न नव्हतं पूर्वी आपण वैकुंठरत्नाला सुरुवात केली आज गावात चार वैकुटत झाले लोकांना शहराची भाऊ व्यवस्था वाढलेली आहे लोक दूरदूर खरं बागून राहिले आहेत त्यामुळे कधी का घरात काही घटना घडली दुर्दैवी तर त्यासाठी पूर्वी पायपीट करावी लागायची आता आपल्याला गाड्याची व्यवस्था झाली असं देलूर शहराचा जर आपण भौगोलिक विचार केला तर एका बाजूला तेलंगणा एका बाजूला नदी आणि एका बाजूला सीड फार्म म्हणजे बीज गुण केंद्र त्यामुळे देवलू शहर विकासाला खेळ बसली सर्वप्रथम रिंग रोड तयार केलो होतो देऊल शहरासाठी न देणी ब्रिज बांधले आणि जर रस्ते केले रोडचे तर देवलूर शहर फार मोठ्या वेगानं वाढेल त्यासाठी चेहरा मोरा बदलतो रिंग रिंगरोड शहराला एक तर रहदारी सुर सुरळीत कुठे आपल्याला ट्राफिक येणार नाही आणि देहलूर शहराचा भौगोलिक विकासाबरोबर विकास होईल उद्योग वाढतील आपल्या एमआरसी चांगल्या प्रकारे करण्यासाठी रद्द करावं लागतील जेणेकरून सी उद्योग आणि खानापूरच्या तर देहलूर शहरात म्हणजे बराच फायदा होईल सध्या आपण राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटामध्ये प्रवेश करणार असल्याची चर्चा जोरदार लागलेली आहे सध्या जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट या गटाचे पक्षप्रवेश सोहळे मोठ्या प्रमाणात होत आहेत आणि देगलूरमध्ये काही दिग्गज लोकही केलेले आहेत आणि राहिल्यात आता तुम्ही तुमचीही चर्चा आहे तर तो एक भव्य दिव्य सो, सोहळा कधी होणार आहे काय सांगाल याबद्दल पुढच्या आठवड्यामध्ये अजितदादांनी वेळ घेणार आहोत आम्ही या आठवड्यात मर मनोज उपोषण होतं ना मुंबईला जाणं शक्य नव्हतं गेल्या आठवडा आपल्या शहर भागात पुराची परिस्थिती होती त्यामुळं अजिंदाशी चर्चा करून विकासाबद्दल जर आपला ठोस आश्वासन मिळालं तर आपण निश्चित त्याबद्दल विचार करणार आहोत माझ्या सर्व सहकारी चर्चा झालेली आहे मुंबईला आम्ही दहा बारा शिष्टमंडळ जाऊन अजितदादाला देहलूर शहरच्या विकासाबद्दल बोलून आणि आज देगलूर शहर हे समाज विचारलं शहर आहे इथे सर्व दादा लोक लोक उघडून राहतात आता जर आपण निवडणुकीमध्ये महायुतीसोबत अजितदाद आहेत तर नगरपालिकेला जर महायुतीमध्ये आपण राहणार नसलोत तर आपल्याला त्याबद्दल विचार करायचा आहे आपल्या भागातील अल्पसंख्याक समाज मोठ्या प्रमाणात आहे दलित समाज मोठ्या प्रमाणात आहे विकासाच्या बाबतीत जाती भेद न करता सर्व जाती लोक आपल्यासोबत येतो म्हणाली तर आपण निश्चित आयुधाला गटाकडे जायचा विचार करत आहोत आपला हा प्रवेश सोहळा दिगलूरला होणार आहे का नांदेडला देगलूर आपण जर प्रवेश केला तर सोहळा करतो आपण कुठं नांदेड वगैरे नाही मुंबईला नाही देवलोर सर्व सहकार्याला घेऊन आयुधाशी विकासाबद्दल चर्चा करून आयुधानं ठोस आश्वासन दिलं आणि प्रवेश वेळा जर ते जाहीर करतो म्हणजे विकासाबद्दल तर आपण विचार कराय माझ्यासारख्या सामान्य कार्यक्रम मुलाखत आपण घेतला मी आपला आभार आहे धन्यवाद धन्यवाद